सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांनी प्रचाराचा नारळ फोडला. प्रणितीताई शिंदे यांनी आज पंढरपूर येथे विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेऊन नामदेव पायरी येथे प्रचाराचा नारळ फोडला. उद्या प्रणिती शिंदे या सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार असून यापूर्वी मतदारसंघातील 7 मंदिरात नारळ फोडण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. याची सुरुवात विठ्ठल मंदिरांपासून केली असून यानंतर मार्डी येथील यमाई मातेचेही दर्शन त्यांनी घेतले. बाळे येथील खंडोबा, अक्कलकोट येथील स्वामी समर्थ, हत्तूर येथील सोमेश्वर, सोलापूर येथील मार्कंडेय सिद्धेश्वर मंदिर आणि राम मंदिरात आज प्रणिती शिंदे यांनी प्रचाराचा नारळ फोडला. आपण महिन्यात येऊन विठ्ठलाचे दर्शन घेत असतो. दर्शन घेतल्यावर खूप समाधान मिळते आणि कृतज्ञतेची भावना निर्माण होते. आजवर मला परमेश्वराने खूप काही दिले, पण यावेळी शेतकरी, गोरगरीब जनता संकटात आहे. तीव्र पाणी टंचाईने नागरिक त्रस्त असताना महाराष्ट्राला योग्य त्या माणसांच्या हातात दिले म्हणजे शेतकरी हित साधता येईल, असे साकडे घातल्याचे प्रणिती शिंदे यांनी सांगितले. मोहिते आणि शिंदे एकत्र आल्यावर नेहमीच जिल्ह्यात विकास झाला आहे. आताही हे दोन नेते एकत्र आल्याने दोन्ही लोकसभा मतदारसंघात प्रचंड उत्साह आहे, असेही आज पंढरपुरात बोलताना प्रणितीताई शिंदे यांनी सांगितले. यावेळी विठ्ठल साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, संभाजी शिंदे, प्रकाश पाटील, किरण गाडगे, आदित्य फत्तेपूरकर, नागेश गंगेकर, संदीप पाटील यांच्यासह महाविकास आघाडीतील सर्वपक्षीय पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही नारळ फोडला या ठिकाणी विठ्ठलाच्या चरणी आपण प्रचाराचा शुभारंभ केला आणि आज 7 ठिकाणी रामनवमी निमित्त आपण हे करत आहोत आणि त्याच पद्धतीत त्या परंपरेला आपण पुढे नेत आहोत. विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना केली की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचे जे संकट आहे ते लवकरात लवकर दूर कर आणि ह्या महाराष्ट्राला संकटापासून मुक्त कर, अशी प्रार्थना मी विठ्ठलाच्या चरणी केली. आणि त्यासोबत मी नेहमी जेव्हा विठ्ठलाकडे येते तेव्हा माझ्या मनात कृतज्ञतेची भावना असते आणि भरून येतं मन जेव्हा विठ्ठलाचं दर्शन दिसतं मिळतं. आणि त्याच पद्धतीत आज देखील मन आमचं भरून आलं. आज नामदेव पायरीपाशी आपण प्रचाराचा नारळ फोडून वाढून त्या ठिकाणी शुभारंभ केला. रामनवमी चांगला दिवस असतो, चांगला दिवस असतो म्हणून तो मुहूर्त घेतला. अर्ज ठेव, कारण का आज मुखदर्शन होत आहे म्हणून अर्ज तो ठेवलाच जातो, तो प्रत्येक वेळेस तशीच प्रथा आहे. उद्या तो ठेवला जाईल वेगवेगळ्या ठिकाणी. आम्ही आज 7 ठिकाणी ठेवणं शक्य नाही. आज प्रचाराचा नारळचा शुभारंभ इथे झाला. सोलापूर जिल्ह्यात 25 वर्ष त्यांचेच खासदार होते, त्यांच्याकडे आता दुसरं काहीच राहिलं नाही बोलायला.
ते कारण का बघा, मुद्द्याचं बघितलं तर सोलापुरात त्यांनी काही काम केलं नाही, त्या उमेदवाराला कोणी ओळखत नाही आणि अजूनही त्यांना वाटतं की ते फॅक्टर आहे, मोदीजींचं फॅक्टर आहे आणि त्यावरच म्हणजे अजून तुम्ही लोकांना किती अपमान करणार आहात लोकांचा आणि तुम्ही अजून किती लोकांना फसवणार आहात. आता लोकं समजून चुकलेत आणि एक प्रकारचा रोष दिसून येतोय बीजेपीच्या विरोधात लोकांमध्ये, तो तुम्हाला दिसून येईल 7 तारखेला.
शरद पवार, मोहिते पाटील आणि सुशीलकुमार शिंदे परत बऱ्याच वर्षांनी तिघे एकत्र आलेले आहेत. काय फरक जाणवणार आहे?
नक्कीच तुम्ही बघताय दोन्हीकडे कार्यकर्त्यांमध्ये अमाप उत्साह आहे आणि मला असं वाटतं अकलूजकर आणि सोलापूरकर जेव्हा एकत्र येतात तेव्हा विकास नक्कीच होतो आणि आपल्या सोलापुरात मागच्या 20 वर्ष भाजपमुळे काहीच झालं नाही आहे. ते आता जर महाविकास आघाडीचे दोन्हीकडे उमेदवार आले तर नक्कीच विकास तुम्हाला दिसून येईल.
उद्या कुणाच्या उपस्थितीत अर्ज भरला जाणार आहे?
उद्या आमचे सगळे महाविकास आघाडीचे जे नेतेगण आहेत सोलापुरातले आणि त्या ठिकाणी नाना पटोलेजी पण येणार आहेत, शिंदे साहेब पण असणार आहेत, त्यांच्या उपस्थितीत आम्ही अर्ज भरणार आहोत.
काही वाहिन्यांचे ओपिनियन पोल आले, त्यामध्ये महाविकास आघाडीचं चांगलं वातावरण आहे, मात्र सोलापूरमध्ये थोडीशी टक्केवारी ते काही
काय ते अजिबात जे काही ओपिनियन पोल झालेत एकतर ते बॅन करायला पाहिजेत आणि गोदी मीडिया आहे, सगळे मॅनेजर्स आहेत.